शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या निधनाची काय आणखी सांगू शकाल?
श्वेता, अत्यंत दुःखद बातमी आहे. maharashtra भूषण असलेले शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांचं वयाच्या शंभराव्या वर्षी निधन झालं. खरं काल रात्रीपासूनच त्यांच्या तब्येतीबाबतच्या अनेक अफवा ज्या आहेत त्या समोर येत होत्या. मात्र अधिकृतरित्या काल रात्री मंगेशकर रुग्णालय प्रशासनानं त्यांना व्हेंटिलेटर ठेवलं असल्याचं जाहीर केलेलं होतं. तशी प्रेस नोट त्यांनी काढलेली होती. आज सकाळी मात्र पाच वाजून सात मिनिटांनी त्यांचं निधन झालंय अशी माहिती जी आहे ती या मंगेशकर रुग्णालयाचे जनसंपर्क अधिकारी जे आहेत याडकीकर त्यांनी माध्यमांना दिली आणि त्यानंतर ते त्यांचं अधिकृत निधन झाल्याची घोषणा जी आहे निधन झाल्याची अधिकृत घोषणा जी आहे ती करण्यात आली. आणि एकूण प्रचंड वादग्रस्त, प्रचंड उत्स्फूर्त अशा अनेक वेगवेगळ्या पैलूंनी नटलेलं हे व्यक्तिमत्व होतं बाबासाहेबांचं. त्यांनी ज्या पद्धतीने इतिहासाचं संशोधन केलं, त्यांच्या लेखनाबद्दल अनेक वाद आहेत, त्या वादांनंतरही त्यांनी आपली शिवजागर करण्याची भूमिका जी आहे, महाराष्ट्रातलं एक गाव असं नसेल, एक तालुका असं नसेल जिथे बाबासाहेबांनी जाऊन पोवाडा गायलेला नाही किंवा इतिहास सांगितलेला नाही.
जी
माझ्यासारख्या किंवा इतर माझ्या वयाच्या त्याहीपेक्षा थोड्या मोठ्या.
वैभव वैभव थोडंसं थांबवते आत्ता, कारण आपल्यासोबत अभिनेते Sharad Ponkshe फोन लाईन वरती जोडले गेलेत. Sharad पोंक्षेजी, बाबासाहेब पुरंदरे यांचं निधन याची बातमी समोर आली आहे, काय तुम्ही यावरती प्रतिक्रिया द्याल?
अतिशय दुःखद निधन, अतिशय फार मोठा इतिहासकार आपण गमावला. फारच मोठे, फारच मोठे. म्हणजे माझ्या अख्ख्या पिढीला जर छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली ओळख जर कोणामुळे झाली असेल तर ती बाबासाहेबांच्यामुळे झाली.
हम्म
आम्ही लहानपणापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये वसंत व्याख्यानमालांची फार मोठी परंपरा आहे.
हम्म
त्या परंपरेमध्ये दरवर्षी लहानपणी अगदी शाळेत असल्यापासून बाबासाहेबांची अनेक शिवचरित्रावरची व्याख्यानं ऐकली. आमच्या घरामध्ये माझे आजोबा दररोज रात्री बाबासाहेब पुरंदरे यांनी लिहिलेलं शिवचरित्राची एक दहा पानं वाचून मग आम्ही सगळेजण झोपायचो. असे संस्कार लहानपणापासून झालेले आणि बाबासाहेबांमुळे खऱ्या अर्थाने शिवछत्रपती महाराज नेमके काय होते ते कळलं, त्यांची राजनीती कळली, त्यांची समाजनीती कळली, राजा कसा असावा. आणि जे आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानतो त्या मानण्या पाठीमागे बाबासाहेबांचा फार मोठा वाटा आहे. आणि वाद आणि हे आत्ता मी ऐकत होतो तर वाद वगैरे ते वादग्रस्त कधीच नव्हते.
हम्म
काही लोकांनी जाणीवपूर्वक त्यांना वादग्रस्त बनवलं गेलं. आपल्याकडे काही लोक जाणीवपूर्वक काही लोकांना वादग्रस्त बनवतात.
स्वतःची कुवत काहीच नसते, पण मोठ्या लोकांच्या बद्दल विरोधात काहीतरी घाणेरडं बोलत राहायचं ही महाराष्ट्रातल्या काही लोकांची परंपरा आहे, त्यामुळे ते बोलत राहू देत.
हम्म.
पण बाबासाहेब हे फारच थोर उत्तुंग व्यक्तिमत्व होतं आणि महाराष्ट्राच्या इतिहास संशोधनामधलं एक फार मोठं पान आज गळून पडलं आणि माझी भावपूर्ण श्रद्धांजली.
जी जी Sharad Ponkshe आणि नुकतीच वयाची शंभरी सुद्धा त्यांनी गाठली आणि एक छान सोहळा देखील पुण्यामध्ये पार पडलेला होता. आणि शिवचरित्र हे लोकांपर्यंत पोहोचवणं किंवा इतिहासपुत्र ज्यांना म्हटलं जातं, तुमच्या आमच्या पिढीनं त्यांना प्रत्यक्ष पाहिलं, त्यांच्या तोंडून प्रत्यक्ष इतिहास ऐकला देखील, मात्र या पुढच्या पिढीला बाबासाहेब म्हणजे फक्त आपली जबाबदारी की काय होते बाबासाहेब हे सांगण्याची, कारण त्यांना हे सगळं बघायला मिळणार नाहीये प्रत्यक्ष.
हो, पण त्यांनी लिहिलेलं शिवचरित्राचे जे खंड आहेत ते आपण आपल्या पुढच्या पिढीच्या हातात ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. ती जर त्यांनी वाचली पुढच्या पिढीने, जसं माझ्या आजोबांचा फार छान उपक्रम होता की रोज दहा पानं वाचून दाखवायचे ते आणि सगळ्या कुटुंबांनी बसून आम्ही ऐकायचो आणि मग झोपायचो. हे हे असं जर आपण करत राहिलो तर शिवाजी महाराज खूप छान पद्धतीने कळतील आणि त्याचबरोबर जी खंड ज्यांनी लिहिले ते बाबासाहेबही घराघरापर्यंत पोहोचतील.
जी.
आणि शेवटच्या क्षणापर्यंत वाणी इतकी स्वच्छ होती, इतकं छान पद्धतीने मेंदू काय होतं ना, वयाप्रमाणे माणूस विस्मृती व्हायला लागते आणि अशा बऱ्याच गोष्टी घडत असतात.
हम्म. हम्म.
पण म्हणजे खरंच कौतुकास्पद होतं. ही कदाचित शिवछत्रपतींची ताकद त्यांच्या पाठीमागं असेल, तो आत्मा उभा राहत असेल कदाचित, पण ते शेवटच्या क्षणापर्यंत इतकं छान बोलत होते, त्यांची विस्मृती झालेली नव्हती. फार म्हणजे फारच मोठी व्यक्ती आज महाराष्ट्रानं गमावली, महाराष्ट्राचं भूषण आपण गमावलेलं आहे.
जी, इतकं शंभर वर्षांचं आयुष्य कोणाला यापुढे क्वचितच लाभेल. मात्र बाबासाहेबांनी हं बाबासाहेबांनी आपल्या या संपूर्ण आयुष्यामध्ये जे काही काम केलंय ते तर वाखाणण्याजोगं आहेच, मात्र तुम्ही त्यांना भेटलेले असताना, प्रत्यक्ष त्यांच्या समोर बसलेले असताना काय जाणवतं बाबासाहेबांना भेटताना किंवा तुम्ही भेटले असताना काय त्याबद्दल एक आठवण तुमची सांगाल?
हो हो, काही नाही, एक अक्षरशः खरं सांगू का की मी जेव्हा पहिल्यांदा भेटलो, बरीच वर्ष झाली त्याला,
हम्म. हम्म.
त्यावेळेला मी त्यांना वाकून नमस्कार केला आणि ते मला म्हणाले, त्यांच्या सोफ्यावर बसलेले होते आणि मला म्हणाले बस इथे बस, बाजूला बस.
हम्म.
म्हटलं नाही, मी खाली बसतो. मी त्यांच्या पायाशी बसलो आणि ते एक अद्भुत असं एक व्हायब्रेशन येतात माहितीये, एक माणसाचे एक व्हायब्रेशन, अशी व्हायब्रेशन मला त्याच्या आधी अनुभवायला मिळाली ती ती जेव्हा मी बाळासाहेबांच्या जवळ बसलो, बाळासाहेब ठाकरेंच्या जवळ जेव्हा मी बसलो होतो, आमच्या नथुरामचं जेव्हा सगळं चालू होतं त्या काळामध्ये, त्यावेळेला मला तशी व्हायब्रेशन्स जाणवली होती.
हम्म. बर. हम्म.
आणि मी पहिल्यांदा अशी एखाद्या व्यक्तीच्या रेंजमध्ये आल्यावर, त्याच्या जवळ आल्यावर एक वेगळंच अद्भुत व्हायब्रेशन्स असतात आणि मग आपली बोलती बंद होते आणि आपण फक्त ऐकत बसतो आणि तेच करावं.
हम्म. हम्म.
हे हे हा अनुभव फार थरारक होता. म्हणजे मी असं हे आतापर्यंत कधी जाणवलं नाही मला. कुठल्याही मोठ्या मोठ्या व्यक्तींना मी भेटलोय माझ्या नशिबाने, पण मला असं फार रेअरली जाणवलंय. त्याच्यात मला आता हे दोन जण फार आवर्जून की एक व्हायब्रेशन्स असतात, एक त्यांच्यामध्ये काहीतरी एक अशी ताकद असते, एक त्यांची बुद्धिमत्ता, त्यांची सचोटी, त्यांचं जे काही पावित्र्य असतं, तो एक आपण म्हणतो ना एक पवित्र आत्मा आहे हा. तर मला ते जाणवलं.
जी.
बाळासाहेबांच्या जवळ जेव्हा बसायचो तेव्हा असं जाणवायचं, आणि बाबासाहेबांच्या जवळ जेव्हा मी पहिल्यांदा बसलो सोफ्याच्या बाजूला, म्हणजे खाली बसलो मी, त्यावेळेला मला असं भयंकर जाणवलं की हे काहीतरी अद्भुत आहे यार, हे मी कधी अनुभवलं नव्हतं.
हम्म हम्म.
ही ही ती ताकद असते, त्या ते आत्मे सगळे त्यांच्या पाठीशी उभे असतात.
जी. Sharad Ponkshe, खूप धन्यवाद, तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात आणि तुमचे अनुभव आम्हाला सांगितलेत बाबासाहेब पुरंदरे यांच्या बरोबरचे किंवा त्यांच्याबद्दल.